नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. अं, माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप आहे. अं, आता काय नेमके ऑफर चालू आहेत किंवा काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे, आपण शॉपमध्ये जाऊन पाहू. तुम्ही इकडे देखील पाहू शकताय, सुंदर असं नऊवारीचं कलेक्शन आहे. आणि हे आहे आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. तुम्ही पाहू शकताय, आत्ता जी मी वेअर केली आहे ती छान अशी शाही मस्तानी नऊवारी आहे. रेडी टू वेअर आहे, त्याच्यामुळे काहीही नेसायचं टेन्शन नसतं. फक्त एक नॉट बांधायची आहे आणि तुम्ही तयार असणार आहात. इतकी सुंदर लेमन कलरची साडी आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो छान असं मोरपिसी कलरची बॉर्डर आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पूर्ण पदर हा भरलेला आहे, वर्क दिलेला आहे आणि यासोबतच तुम्हाला ब्लाऊज पीस देखील मिळू शकतो. इतकी सुंदर नऊवारी, या नऊवारीची किंमत जरी सात हजार असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त पाच हजार सहाशेला मिळते. एक ब्रायडल वेअर आहे. माझ्या मते ही नऊवारी तुम्ही अ, हळदीसाठी किंवा लग्नाच्या विधीसाठी डेफिनेटली वेअर करू शकताय. अतिशय कम्फर्टेबल आणि फॅब्रिकही खूप सॉफ्ट आहे आणि लाईटवेट आहे. तुम्ही नऊवारीचा फ्रंट तर पाहूच शकताय किती सुंदर आहे आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय, अतिशय व्यवस्थितरित्या स्टिच केलेली अशी ही नऊवारी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या शाही मस्तानी नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी इतक्या सगळ्या पॅटर्नच्या आणि तितक्याच फॅब्रिक व्हरायटीच्या नऊवारी अवेलेबल आहेत. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ज्या काही ऑफर चालू आहेत त्याचा लाभ घ्या. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर या, नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या नवरीसाठी, तुमच्या बायकोसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.